त्या रथाच्या मागे संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांच्या अलीकडच्या काळात सापडलेली समाधी आहे. ह्याच्या आधी ती समाधी कोणाची होती ती माहिती नव्हती.
ती एवढंच कसं मला वाटलं मोठं आहे.
चेक करताना ते लागलं तसंच उचललं.
समोर जो आपल्याला परिसर दिसतो त्यामध्ये जी ही नदी आहे, या बाजूची ही वेण्णा नदी आहे. पुढे येणाऱ्या कृष्णामाईला ही नदी इथे मिळते. साताऱ्याला येण्याचा जर योग झाला तर ज्या सातारा शहराची निर्मिती शाहूंनी केली त्या छत्रपती शाहू महाराजांची समाधी तुम्ही पाहायला नक्की संगम माहुलीला या. इथे जे पूजा अर्चा लग्न होतात या मंदिरात त्यांची सगळी घाण, कचरा, पत्रावळ्या, प्लॅस्टिक हे असंच आहे बाजूलाच. इथे कोणते कचरा कुंडी नाही, काही नाही, कोण बघायला नाही. कृष्णा आणि वेण्णा नद्यांचा संगम होणारा हा परिसर. या संगमाच्या दोन्ही बाजूला क्षेत्र माहुली आणि संगम माहुली ही गावे. अठराव्या शतकात मराठ्यांनी दिल्ली जिंकली आणि संपूर्ण भारताची सूत्रे साताऱ्यात शाहू महाराजांच्या हातात आली. शेकडो वर्षांपासून भारतावर राज्य करणाऱ्या परकीय सत्ता जवळपास संपलेल्या. या परकीयांनी भारतातील पाडलेली धर्मस्थळे, मंदिरे नव्याने निर्माण होऊ लागली. जुन्या मंदिरांचा जीर्णोद्धार झाला. त्याचबरोबरीने महाबळेश्वरपासून उगम पावणाऱ्या कृष्णा नदीवर वाई, संगम माहुली, कराड, खाली नरसिंहवाडी अशा नद्यांच्या संगमावर नवीन तीर्थक्षेत्रे निर्माण झाली. त्यातीलच हा संगम माहुली आणि क्षेत्र माहुलीचा परिसर. या भागात नदीकाठी जवळपास दहा ते पंधरा मंदिरे, प्रशस्त घाट आणि काही धर्मशाळा आहेत. सातारा राजघराण्यातील बऱ्याच सदस्यांच्या समाध्या याच भागात आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासात या क्षेत्राला मोठे महत्त्व आहे. त्यामुळे सातारा भटकंतीच्या तिसऱ्या दिवशी मी हा परिसर पाहायला निघालोय. नमस्कार मंडळी, मी आशुतोष. आपल्याला फिरायचा लई बेकार नाद. उन्हाळग्या करत फिरणं नाही हो, माहितीशीर फिरणं. डोंगर, दऱ्या, समुद्र, नद्या, शहरं, गावं, खेडी पाडी, वाड्या आपण सगळीकडे फिरत असतो. एवढं फिरतोयच तर म्हटलं आपला एक यूट्यूब चॅनल काढू आणि आपल्या महाराष्ट्राची ओरिजिनल डीपमधली माहिती तुम्हाला सोप्या भाषेत सांगू. त्यासाठी तुम्हाला आपल्या मी आणि महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला हवं आणि ते बेल बटन तेवढं इसकाटायला हवं, नाही नाही प्रेमाने दाबायला हवं. एवढं केलं की आपल्या चॅनलवरील सगळ्या व्हिडिओंचा पुरेपूर आनंद तुम्हाला घेता येईल. मग बघताय काय, लवकर प्रेस करा बेल बटन. सकाळी सात वाजलेत मित्रांनो. आता मी लवकरच संगम माहुली क्षेत्राकडे निघतोय. रात्री इंगवले फार्म हाऊसवरच मुक्काम झाला माझा. एकदम शेतात, सातारा शहरापासून एक सहा किलोमीटरच्या अंतरावर हे फार्म हाऊस आहे आणि फील आहे फार्म हाऊसला.
सातारा भटकंतीत पहिल्या दिवशी बारामोटेची विहीर पाहून हा सरळ तिसरा दिवस. मी निघालोय संगम माहुली अर्थात दक्षिण काशी पाहायला. दुसऱ्या दिवशी काल याच परिसरात मी आलेलो, पण व्हिडिओ शूट करताना माझा ड्रोन नदीत पडला आणि पूर्ण दिवस हा ड्रोन शोधण्यात गेला. त्यात मी एकटाच. तो दिवसच मला जाम तापदायक गेला. त्यामुळे उस दिन का गम वही छोडके मी परत तिसऱ्या दिवशी संगम माहुलीकडे निघालोय.
संगम माहुली तीर्थक्षेत्राकडे जाताना मला ही वाटेत वेण्णा नदी लागली. हिचा उगम महाबळेश्वरमध्ये ज्या पाच नद्या उगम होतात, कृष्णा, वेण्णा, कोयना, गायत्री, सावित्री, या पाच नद्यांमधली ही नदी. हिचा प्रवाह साधारण पासष्ट किलोमीटर आहे. सातारा शहर आणि जावळीच्या खोऱ्यातून ही नदी सातारा शहराच्या पूर्वेकडे कृष्णा नदीत विलीन होते. या वेण्णा नदीवर महाबळेश्वरमध्ये प्रसिद्ध वेण्णा लेक आहे आणि लिंगमाळा हा एक मोठा धबधबा याच वेण्णा नदीवर आहे.
संगम माहुलीला याआधी मी एकदा भेट दिलेली, पण यावेळच्या भेटीत फरक आहे, कारण यावेळी मी सलग सहा दिवस साताऱ्याच्या भटकंतीला आलोय.
सातारा शहरापासून पंढरपूरकडे जाणाऱ्या रोडवर साधारण चार किलोमीटर अंतरावर कृष्णा नदीच्या अलीकडे डाव्या बाजूला हा फाटा जातो, हा संगम माहुली क्षेत्राकडे जातो. आणि हा मुख्य रोड जो आलेला आहे पंढरपूरकडे जाणारा, हा कोरेगाव, पुसेगाव, म्हसवड करत पंढरपूरकडे जातो. काका, ही काय आहे हो? ही काय आहे? लिहिलंय का काय तिथं?
लिहिलेलं आहे.
बर, हवा इथं आहे, हवा इथं आहे.
आहे का?
हा हा, दिसलं दिसलं.
बघा.
हो, ह्याच्यावर शके सतराशे एकोणसत्तर मुंज मुंज केली आणि किती लिहिल्या?
झाड होतं पिंपळाचं मोठं होतं.
मोठं लोकांनी काढलं.
होय हो, लोकांनी काढले.
आता प्यायचा अड्डा. बोलत नाही कोण गावातली माणसं कोण.
नाही, कोण बोलत नाही बुवा.
अरे बापरे,
रोज करते ते उद्योग.
चालेल.
हे बघा, बाटल्या इथे पडल्या.
हम्म, हा ती बाटल्याही दिसते.
काय यायला सांगून पडत नाही हो लोकांना.
फाट्यावरून आत आल्यावर लगेच उजव्या बाजूला हे एक मंदिर लागते महादेवाचं. मोठं मंदिर आहे खूप, पण त्याची गेट बंद आहे, जाळी लावल्या बाहेरून. हे पर्सनल प्रॉपर्टीतलं महाराजांच्या मंदिर असावं. आतमध्ये एक मोठं चाफ्याचं झाड दिसतं समोर. ही नंतरच्या काळात बांधलेली मंदिर आहेत. त्या काळी मंदिराला मोठी तटबंदी असणार आहे दगडी. हे नंतर जे पिवळा भाग दिसतोय वरचा, हे नंतर बांधलेला भाग आहे. अरे वा, मस्त मंदिर आहे. सुरुवातीलाच हे मंदिर लागतंय, एवढं मस्त आहे ना, पण आतमध्ये आपल्याला एंट्री नाही. एकदम मस्त मंदिर आहे. घाटाकडचा हा रस्ता जाता येते का पाहू आपण. तर या मंदिराची माहिती अशी मिळते की हे मंदिर इसवी सन अठराशे पासष्टमध्ये राजघराण्यातील शहाजीराजे यांच्या पत्नी सगुणाबाई यांनी हे मंदिर आणि ह्या ओवऱ्या आणि हा घाट बांधला. अजूनही हा चांगल्या स्थितीत, मजबूत स्थितीत हे मंदिर आहे. हे सगळा घाट आणि ओवऱ्या दगडी आहेत, पुढे कमान आहे. त्या काळी या मंदिराचं वातावरण कसं असेल, आता इकडे काही जास्ती लक्ष नाही, झुडूप झालेलं आहे. पुढे नदी वाहते. पावसाळ्यात फक्त हे मंदिर बंद असेल, कारण पाणी आत येत असेल पुढे घाटावरती. सुंदर मंदिर आहे. आता आपण पुढे जाऊ. इकडून एक आत यायला मार्ग आहे. हा मार्ग असा समोर जातोय. तुम्ही जर खाली बघितल्या तर पायऱ्या अजूनही दिसत आहेत, दगडी पायऱ्या आहेत. हे पहा, हा घाटच असणार आहे. हा वरतीपर्यंत गेले असणार आहेत पायऱ्या, पण पूर्ण झाडे आता झालेले आहे इकडे. तिथे एक समाधी आहे. अरे बाप, जबरदस्त. मोठ्या घराण्यातली समाधी आहे शंभर टक्के, कारण राजचिन्ह त्याच्यावर सरळ दिसतंय. त्याची अवस्था पहा काय झाल्या. साधारण दोनशेच्या वर्षाच्या आसपासची गोष्ट समाधी असेल, जास्ती पण लांब नाही, तरी सुद्धा अशी अवस्था आहे. अजून मी संगम माहुली क्षेत्राच्या मुख्य मंदिर समूहाकडे गेलेलो नाही. फाट्यावरून आत आल्यावर कमानीतूनच उजव्या बाजूला हे सगुणेश्वराचे मंदिर मंदिर पाहिलं. त्याच्या समोरच ही भग्न अवस्थेतली समाधी आहे, त्याच्यावरती राजचिन्ह आहेत. या समाधीच्या बाजूलाच ह्याच्यापेक्षाही मोठी इकडे एक समाधी आहे. त्या समाधीकडे साधं जाताही येत नाही, एवढी त्याची वाईट अवस्था आहे. त्याच्यावरही राजचिन्ह आहेत, तुम्हाला दिसत आहेत. याच्या समोरच एक ह्या मंदिराच्या लाईनमध्ये एक कुत्र्याची समाधी दिसते. या समाधीकडे जाता येते, जवळच समाधी आहे रस्त्याच्या.
चित्त्यासमान धावण्याची गती असलेल्या या खंड्याला छत्रपती शाहूंनी आपल्या दरबारामध्ये बसण्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करून जहागीरदार अशी सनद बहाल केली होती. खंड्याने शिकारी दरम्यान छत्रपती शाहू महाराजांचे प्राण वाचवताना स्वतःच्या प्राणाची आहुती दिली होती. साताऱ्याचे छत्रपती शाहू महाराज हे मराठा साम्राज्याचे चौथे छत्रपती झाले. अजिंक्यतारा ही चौथी राजधानी झाली. त्यानंतर त्यांनी मराठा साम्राज्याची पहिली अशी राजधानी जी गडावरून एखाद्या किल्ल्यावरून जमिनीवर आली ती म्हणजे सातारा. शाहूनगरची त्यांनी निर्मिती केली म्हणजे आजचं सातारा शहर. त्यामुळं या परिसरात जिथं कृष्णा वेण्णा नदींचा संगम होतोय त्या संगम माहुली या परिसरात मराठा शैलीच्या बऱ्याच वास्तू आहेत. श्वानाची समाधी पाहिल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला एक मोठा चौथरा लागतोय. त्या चौथऱ्यावरती एक समाधी आणि महादेवाचं एक शिवमंदिर आहे. मोठी समाधी आहे ही. समाधीवरती खाली चौथऱ्याला शिल्पे कोरलेले आहेत, कमळ शिल्पे आहेत त्याच्यात. हे एक चिन्ह आहे, ते आता मला समजलं नाही कशाचं आहे ते. इकडे शरभ दिसत आहेत, गणपतीची ही मूर्ती दिसते इथे. समाधी कोणाच्या आहे अजून मला समजलं नाही. चौथऱ्याच्या खाली बरीच शिल्पे आहेत, त्याच्यात शरभ आहे, त्यांनी सहा हत्ती पकडलेले आहेत, त्याच्यात चार पायाखाली चार, शेपटीत एक आणि तोंडामध्ये एक. सहा राजसत्तेवर तो विजय मिळवलेला असं प्रतीक आहे. शरभ हा मराठा साम्राज्याचा एक शौर्याचा सामर्थ्याचा प्रतीक असं असलेलं चिन्ह आहे. इथेच पुढे एक रथ दिसतोय समोर. तो रथ हा कृष्णामाईच्या यात्रेला वापरला जातो, म्हणजे मोठी यात्रा असते. त्या रथाच्या मागे संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांच्या अलीकडच्या काळात सापडलेली समाधी आहे. ह्याच्या आधी ती समाधी कोणाची होती ती माहिती नव्हती. येसुबाई हे एक इतिहासातील मोठं नाव आहे. त्यांचा इतिहास हा मोठा रंजक आहे. तीस वर्ष ते औरंग त्या औरंगजेबाच्या कैदेत होत्या, साधारण तीस वर्ष. त्यांच्या मुलाने म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी मराठा साम्राज्य हे संपूर्ण भारतभर पसरवलेलं. त्यांच्या काळात हा या साम्राज्याचा सुवर्ण काळ होता. ती समाधी पाहायला मी आता जातोय. तिथे एक चौथरा दिसतोय, त्याच्यावर शरभ, हत्ती, कमल पुष्प यांची चिन्ह आहेत. या रथाच्या मागेच ही अलीकडच्या काळात सापडलेली संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांची समाधी आहे. दोन दोन चार एक पाच एक सहा, इथे पण सहा हत्ती पकडले शरभाने. एकदम मोठी समाधी आहे.
येसुबाईंच्या समाधीची ही जागा आहे. आता मी संगम माहुलीच्या घाटावरती आलोय. पहिला मी काशी विश्वेश्वराच्या मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घेतो आणि नंतर तुम्हाला काल माझा ड्रोन कसा पडला त्याचा रंजक इतिहास सांगणार आहे.
मंदिर पाहायला गेले तर खूप सुंदर आहे, पण सध्या इथे प्री वेडिंगचा हॉटस्पॉट झालाय. मंदिराची सविस्तर माहिती सांगायला गेली तर एक तास पुरायचा नाही, म्हणून थोडक्यात सांगतो. काशी विश्वेश्वर मंदिर हे या भागातील मुख्य मंदिर असून राज्य संरक्षित स्मारक असलेले या भागातील एकमेव मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात प्रशस्त राजघाट, बऱ्याच संख्येमध्ये पायऱ्या, उंचच उंच अशी दगडी दीपमाळ, हनुमंतांच्या मूर्त्या, काही शिल्पे, पूजाविधीसाठी ओवऱ्या आणि नक्षीदार नंदीमंडप आहे. संपूर्ण मंदिर तीन फूट जोत्यावर उभे असून ते दगडांमध्ये बांधलेले आहे. फक्त शिखराचे काम चुनाविटांत केलेले दिसते. याची रचना नंदीमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गाभारा अशी केलेली आहे. याची बांधणी शाहू महाराजांच्या दरबारातील पंतप्रतिनिधी श्रीपतराव पंतांनी केली आहे. या बांधणीचा काळ सतराशे तीस ते सतराशे चाळीसच्या आसपासचा असावा अशी माहिती मिळते.
सभामंडपात यायला पूर्वेकडून, दक्षिण आणि उत्तरेकडून तीन मार्ग आहेत. सभामंडपाच्या चौकटीला खाली कीर्तिमुख दिसते आणि सभामंडपाची भिंत ही अर्धी आहे, पूर्ण सभामंडप बंदिस्त नाही.
सभामंडप अतिशय देखणा असून त्यातील प्रत्येक खांब निरखून पाहिल्यावर त्यांच्यावरील नक्षीकाम थोड्या फरकाने वेगवेगळे भासते. सभामंडपात गणपती आणि महिषासुरमर्दिनीची मूर्ती आहे. खाली मधोमध चौकोनी रंगशिळा, अंतराळ आणि गाभाऱ्याच्या छताला नक्षीदार विताने कोरलेली आहेत. गाभाऱ्याच्या द्वाराला द्वारशाखा, द्वारपाल, द्वारस्तंभ कोरलेले आहेत. समोर असणाऱ्या गाभाऱ्यात शिवलिंग विराजमान आहे.
या परिसरात कृष्णा आणि वेण्णा नद्यांचा संगम होतो. या दोन्ही संगमांच्या पूर्वेकडच्या परिसराला क्षेत्र माहुली बोलतात आणि पश्चिमेकडच्या परिसराला संगम माहुली बोलतात. मी आत्ता संगम माहुलीमध्ये आहे. जे विश्वेश्वराचं मंदिर आहे त्याच्या ओवऱ्यांच्या बाजूला अष्टकोनी नगारखाना आहे, त्या नगारखान्यावरती मी आहे. इथून आपल्याला या संगम माहुलीच्या परिसरातील बराचसा भाग पाहता येतो, बरीचशी मंदिरे पाहता येत आहेत. नगारखान्यावरील वरची बाजू ही विटांच्या बांधणीची आहे, तर खालचा भाग हा दगडी आहे. समोर जो आपल्याला परिसर दिसतो त्यामध्ये जी ही नदी आहे, या बाजूची ही वेण्णा नदी आहे. पुढे येणाऱ्या कृष्णामाईला ही नदी इथे मिळते. या दोन्ही नदींचा इथे संगम होतो. त्यामुळे हे मोठं तीर्थक्षेत्र आहे, मोठं तीर्थस्थान आहे. इथे जे मंदिर आहे त्यामध्ये या बाजूचं जे मंदिर आहे हे संगमेश्वराचं मंदिर आहे. अडीचशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे. तिथे आता जाता येत नाही कारण वेण्णा नदीचे पाण्याची पातळी तिथे जास्त आहे. क्षेत्रमाहुलीच्या बाजूला म्हणजे पूर्वेच्या बाजूला जो समोर जे क्षेत्रमाहुलीचा परिसर दिसतोय हे मंदिर आहे ते भिल्लेश्वराचं मंदिर आहे. तिथे अजून एक मंदिर आहे ते राधाशंकराचं मंदिर आहे. हे भिल्लेश्वराचं मंदिर श्रीपतराव पंतांनीच बांधलेलं आहे. जे आत्ता मी उभे आहे विश्वेश्वराच्या मंदिरापाशी, त्यांनीच बांधलेलं हे मंदिर आहे. इकडे समोरच्या बाजूला जो क्षेत्रमाहुलीचाच हा जो घाट दिसतोय हा अनगळांचा घाट आहे. पेशवाईतील हे मोठे प्रस्थ होते. रामेश्वराचं मंदिर आहे, त्यांनीच बांधलेलं आहे हे परिसराने हा हे मंदिर आणि घाट. त्याच्या बाजूचा हा छोटा घाट आहे तो अपूर्ण अवस्थेतला आहे. बाजीराव पेशव्यांनी, दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी बांधलेला असा हा घाट आहे. आणि खाली जी आपल्याला आपल्या बाजूची ही समाधी दिसते ते मराठा साम्राज्याचे चौथे छ छत्रपती, सातारा निर्मिती ज्यांनी केली सातारा शहराची, ते शाहू महाराज यांची ही समाधी आहे. ही असा ओढून दिसणारा हा परिसर आपल्याला दिसतो. आता खाली जातोय मी. संगम माहुलीच्या परिसरातील थोड्या समाधी आणि छोटी मंदिरे राहिलेत ते पाहून संध्याकाळच्या वेळी क्षेत्रमाहुलीला जाणार आहे, क्षेत्रमाहुलीचा परिसर पाहायला. असं आखीव रेखीव सुंदर मंदिर मी पाहिलं, पण जी एक दुसरी बाजू आहे या मंदिराची ती अशी आहे. ही पहा समोर, नको आहे, एकदम कठीण परिस्थिती आहे. इथे जे पूजा अर्चा लग्न होतात या मंदिरात त्यांची सगळी घाण कचरा, पत्रावळ्या, प्लॅस्टिक हे असंच आहे बाजूलाच. इथं कोणते कचरा कुंडी नाही, काही नाही, कोण बघायला नाही. एवढा जुना ठेवा, एवढं त्या काळी तुम्ही विचार करा या मंदिराची परिस्थिती कशी असेल. आता सध्या कोणतं युद्ध नाही, कोणती हुकुमशाही नाही, तरीसुद्धा जर अशी परिस्थिती होत असेल तर आपल्या वास्तूंची, जो आपला इतिहास आहे त्यांची परिस्थिती ही खूप वाईट आहे आणि हे सत्य आहे.
विश्वेश्वर मंदिराच्या समोर नदीपात्रात ही समाधी आहे जी आपण मागाशी नगारखान्यावरून बघितलेली, ती ही छत्रपती शाहू महाराज मराठा साम्राज्याचे चौथे छत्रपती यांची ही समाधी आहे. नदीपात्रात असल्यामुळे या समी समाधीची दुरवस्था झालेली, पण आता अनेक परत नवीन बांधकाम करून या समी समाधीचा थोडक्यात जीर्णोद्धार केलेला आहे. आत दोन शिवलिंग आहेत जे की क्षत्रिय लोकांना च्या समाधीवर असतात. ज्यावेळी नदीला पाण्याचं प्रमाण जास्त असतं त्यावेळी ही समाधी पाण्याखाली गेलेली असते. साताऱ्याला येण्याचा जर योग झाला तर ज्या सातारा शहराची निर्मिती शाहूंनी केली त्या छत्रपती शाहू महाराजांची समाधी तुम्ही पाहायला नक्की संगम माहुलीला या. हेच ते क्षेत्र आहे, तिथं या शाहूंची समाधी आहे. अजून एक गोष्ट मला या गावकऱ्यांकडून इथल्या समजली. मला तारा राणींची समाधी सापडत नव्हती, तर ते मी गावकऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं याच वर्षी ही समाधी काढून घेऊन साताऱ्याला नेली आहे, त्यामुळे ती समाधी आत्ता इथे पाहायला भेटत नाही. बाकी सगळ्या समाधी आम्ही बघितल्या, काही माहिती नाहीत, ज्या माहिती आहेत त्या समजते कोणाच्या आहेत त्या. या साताऱ्याच्या भटकंतीतल्या दुसऱ्या दिवशी म्हणजे काल जो माझ्या ड्रोनचा ॲक्सिडेंट झाला तो ड्रोन मी या दीपमाळेपासून उडवलेला, विश्वेश्वराच्या मंदिरापासून थोड्या परिसराचा मी शूट घेतला ड्रोनने. आणि शेवटी जे समोर रामेश्वराचं मंदिर दिसते, अनगडांचा घाट, तिथे मी ड्रोन नेला आणि त्या घाटाच्या ज्या काळ्या पाषाणातल्या पायऱ्या आहेत त्या त्या पायऱ्यामुळे मला वरून गेलेली तार दिसली नाही आणि अक्षरशः दोन ड्रोन त्या तारेला धडकला आणि सरळ कृष्णा नदीच्या पाण्यात पडला. माझी परिस्थिती त्यावेळी एकदम वाईट झालेली, काय करू काय समजत नव्हतं. थोडा वेळ थांबून मी पलीकडच्या साईडला गेलो क्षेत्र माहुलीच्या, तिथे मी चेक केला ड्रोन कुठे सापडतोय का. तिथे एका व्यक्तीने मला सांगितलं की थोडं पुढं हा ड्रोन पडला आहे, सात आठ फूट पाणी खोल होतं, गढूळ पाणी. तरी पण मी चेक केला, अर्धा तास बघितलं मी चेक करून कुठे ड्रोन सापडतोय का, मला भेटला नाही. थोडा वेळ मी घाटावरच थांबलो. संध्याकाळच्या वेळी मासे पकडणारे जे आलेले नदीत ते त्यांना मी थोडी रिक्वेस्ट केली. त्यातले दोघेजण पुन्हा ड्रोन शोधायला गेले, त्यांनी अर्धा तास ड्रोन शोधला, एक जण थकला येऊन थांबला आणि शेवटी लास्टला एकाला तो ड्रोन सापडला.
खाली इकडं दगडात होता दगडात.
भेटला यार मित्राला ड्रोन. अरे बाप,
ते एवढंस कसं मला वाटलं मोठं आहे.
मोबाईलच्या रेंजमध्येच म्हटलं रे मी.
हम्म.
चेक करताना ते लागलं तसंच उचललं.
बरं झालं तुला अंदाज लागला बरा तो.
हो, ती म्हणजे मी तरी <clears throat> उचलून बघितलं काय आहे काय नाही ते बघितलं तर त्याला पंख ते आहेत ना,
तर मी तुम्हाला बाहेर देतो निघून सांगितलं नाही दगडीला आहे त्याच्यात काही समजन झालं.
ते लागला आता.
त्याला समजलं हो की हे आहे तेच.
ड्रोन घेतला मी. दिवस तो पूर्णपणे खराब गेलेला. थोडा वेळ सनसेट हा पुढे क्षेत्रमाहुलीच्याच साईडला घाटावरनं मी सनसेट पाहिला, थोडा वेळ बसलो. नंतर मी कोणता शूट केला नाही आणि आज दुसऱ्या दिवशी परत इथे आलो. हा माझा ड्रोन ॲक्सिडेंटचा इतिहास आहे, तर तो मी तुम्हाला शेअर केला, माझी माझ्या भावना व्यक्त केल्या. चला पुढे जाऊ आपण आता. संगम माहुलीची भीषण अवस्था पहा. अजून बऱ्याच गोष्टी तुम्हाला पाहायच्या आहेत. हे बघा, हा नंदी आहे, हे जुन्याच काळातला आहे, आपल्या शैलीत बांधलेलं. ही बांधणीची वस्तू आहे, वास्तू आहे. याची परिस्थिती पहा. या इकडे समाधी आहेत, ही एक आहे, ही एक आहे. कोणाची आहे काय समजू शकली नाही, पण अक्षरशः कचऱ्यात आहेत. या पूर्णपणे कचऱ्यात समाधी आहेत. तिथे एक समाधी आहे, ही पहा. काय म्हणून आपला इतिहास जगाला दाखवायचा? बाहेरचे लोक जर आपल्या राजांचा इतिहास पाहायला संगम माहुलीला आले तर ते काय विचार करतील? आपण जिथे राहतो, जिथे आपलं स्वराज्य होतं, त्या ठिकाणी अशा गोष्टी बघायला मिळतात अजूनही. लोकांना समजत कसं नाही, राहून दे काय करायचं, कमीत कमी कचरा तर टाकू नये. ही क्षुल्लक गोष्ट ही लोकांच्या लक्षात येत नाही. आणि अक्षरशः अठरा पगड जातीचे महाराष्ट्रातील लोक या गोष्टी पाहून गप का आहेत तेच समजत नाही. संगम माहुलीला मी आलो काहीतरी आपल्या राजाचा ठेवा पाहायला, वाटलं आनंदित होऊन जाईन. ठेवा तर मी पाहिला, पण त्याची परिस्थिती पाहून वाईट वाटतं. आता मी क्षेत्र माहुलीला जाणार आहे, जी की समोरची बाजू आहे त्या बाजूला. तीनचं टाईम झालेला आहे, सहा वाजेपर्यंत आपल्याला टाईम आहे, तोपर्यंत आपण क्षेत्र माहुली फिरून घेऊ.